हां. हां, हां. हां.
Malegaon शहरात रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली. शहराच्या प्रमुख रस्त्यांपासून ते मुख्य प्रवेशद्वारापर्यंत सर्वत्रच खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. वाहनधारकांना दररोज या खड्ड्यांमुळे त्रास सहन करावा लागतोय. यामुळे अपघातांची शक्यता देखील वाढली आहे. शहराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मोठमोठे खड्डे पडले असून नागरिक आणि वाहनधारक या दैनंदिन समस्येमुळे संतप्त आहेत. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. दररोज या मार्गानं राजकीय नेते, प्रशासकीय अधिकारी ये जा करतात, पण हे खड्डे त्यांच्या नजरेस का पडत नाहीत असा सवाल नागरिक आता उघडपणे विचारू लागले. यापेक्षा गंभीर बाब म्हणजे शहरातील सत्ताधारी वर्गाकडून कुठलीही हालचाल दिसत नाहीये, पण त्याचबरोबर विरोधकही या विषयावर गप्प बसलेले दिसत आहेत. सत्ताधारी निष्क्रिय असतील, पण मालेगावातील विरोधक संपले का असा टोकाचा सवाल आता नागरिक विचारू लागले. शहरातील रस्त्यांची ही दयनीय अवस्था पाहता लोकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी दोघांच्याही निष्क्रियतेमुळे अखेर नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. मालेगावसारख्या वाढत्या शहरात अशी परिस्थिती असणं हे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचं उदाहरण ठरतंय. नागरिक आता आमचे प्रश्न आम्ही सोडवू अशा भूमिकेत दिसत आहेत. मालेगावच्या रस्त्यांवर प्रश्नचिन्ह, पण उत्तर कोणी देणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. News bureau, KASMADE update, Malegaon.
चला.